अहमदनगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यातील श्री क्षेत्र कोल्हार भगवतीपूर येथील श्री भगवती मातेच्या शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त हिरकणी महिला ग्राम संघाच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन बचत गटांनी मोठ्या प्रमाणात स्टॉल लावून सहभाग नोंदविला आहे. शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त बचत गटांनी तयार केलेल्या वस्तू विक्री करण्यासाठी स्टॉल उभारण्यास उत्सव कमिटीनं हिरवा कंदील दाखवला. हिरकणी महिला ग्राम संघानं बचत गटांना आव्हान केलं. मोठ्या प्रमाणात बचत गटांनी सहभाग नोंदविला. बचत गटांच्या स्टॉलचं उद्घाटन कोल्हार बुद्रुकच्या सरपंच निवेदिताताई बोरुडे, उपसरपंच सविताताई गोरख खर्डे, कोल्हार भगवतीपूरचे सरपंच दत्तात्रय राजभोज आदींच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी राहता पंचायत समितीच्या अनिता राजेंद्र थोरात, बचत गटाच्या महिला वैशाली देशमाने, संपदा रांधवणे, रत्ना कोल्हे, श्रद्धा फलटण, अनिता साळवे, स्वाती पाटील, वर्षा शेणगारे, माया चव्हाण, ज्योती खर्डे, भारती हरणे, अर्चना बनसोडे, गोरक्षनाथ खर्डे, महेंद्र खर्डे, राजेंद्र थोरात आदी उपस्थित होते. S R B न्यूजसाठी संतोष बोरुडे, कोल्हार भगवतीपूर.
हा, बोला.
हा, आम्ही हा दोन मिनिटं असं उभं राहते. हा, आम्ही उमेद महाराष्ट्र राज्य गा ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत हिरकणी महिला गृह उद्योग भगवती क्लिनिंग प्रोडक्ट हे सुरू केलेले आहे व आज त्याचं इथे ओपनिंग होत आहे. त्याच्यासाठी आम्हाला जे ग्रामपंचायतनी जनसेवेने जे मार्गदर्शन दिले ते खूप मोलाचे होते. त्यांनी जे मार्गदर्शन दिले आम्हाला त्यानुसार आम्ही हे प्रोडक्ट स्वतः महिलांनी बनवलेले आहे. त्यात ट्रेनिंग त्या त्यासाठी आम्हाला ट्रेनिंग बनकर मॅडम यांनी दिलेले आहे. हो, आणि आज त्या पण आमचे गुरु आणि शिष्य गुरु आणि शिष्य ते पण आम्ही दोघे उपस्थित आहे. आणि पहिलं प्रोडक्ट आम्ही बनवलंय हिरकणी हिरकणी डिशवॉश. यामध्ये लिंबाचं सत्व आहे आणि बाकीचे जे इन्ग्रेडियंट्स आहे ते यात दिलेले आहे. हे आहे लायझॉल फ्लोअर क्लीनर. हे आपण फरशीसाठी यूज करतो. याचा वापर एकदम असं व्यवस्थित हो निर्जंतुक करण्यासाठी याचा वापर केला जातो. हार्पिक ॲक्टिव्ह प्लस हार्पिक जे शासकीय कार्यालय असते तिथे वापरले जाणार जा वापरल्यासाठी वापर उपयोग होतो या फिनेलचा वापरल्या जाण्यासाठी.
तेलाची बाटली घ्या. मी काय म्हणतो बरोबर साहेब, हा हे ग्रामपंचायत साठी तुम्ही याच्यात काय घेणार आहे का?
आणि दुसरं आमच्यासाठी आता आम्ही जे हे बनवलंय त्यासाठी आम्हाला ग्रामपंचायत व जनसेवेने मोलाचे मार्गदर्शन दिले आणि यापुढे त्यांनी असेच मोलाचे मार्गदर्शन द्यावं आम्हाला. आम्ही आता छोटी बॅच उभा करतोय, त्यांचे आम्हाला मार्गदर्शन करून आम्हाला मोठं मोठी बॅच बनवायची आहे किंवा याचं आम्ही रूपांतर कंपनीत करू शकतो, तर त्यासाठी आम्हाला तुमचे सर्वांचे सहकार्य पाहिजे.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत हिरकणी महिला ग्राम संघ भगवती कॉस्मेटिक प्रॉडक्ट, आम्हाला हे प्रॉडक्ट सचिन सर आणि अर्चना मॅडम यांनी खूप खूप छान प्रकारे शिकवलं आणि आम्ही त्यातून हेअर ऑइल हेअर ऑइल बनवलं, केस गळती थांबवते व केस वाढते, शॅम्पू बनवला, फेस पॅक पण बनवला, भगवती मेहंदी ब्राऊन बनवली, भगवती मा फेस पॅक बनवला मुलतानी मातीपासून.
ब्रूट, अत्तर, चंदन, तीन प्रकारचे सेंट बनवले. दंतमंजन पण तयार केलं त्याचं आणि आम्हाला खूप छान प्रतिसाद दिला.
ग्रामपंचायत साठी याच्यातून आपल्याला ग्रामपंचायत मध्ये कोणत्या वस्तू घेणार आहे?
ग्रामपंचायतसाठी फ्लोर क्लीनर आणि अं, आपलं हार्पिक डिशवॉश, अजून अं, ते क्लिन्झन क्लिन्सिंगचं सामान भरपूर ग्रामपंचायतसाठी घेतलेलं आहे. ऑलरेडी महिलांनी तयार करून अं, आम्हाला सॅम्पल पण दिले होते, आम्ही यूज पण केले ते सॅम्पल स्टार्टिंगचं आणि त्याचा अनुभव खूप छान आला. त्याचा ब्युटी प्रोडक्ट्सचा पण अनुभव खूप छान आला आणि क्लिन्झिंग प्रोडक्ट्सचा पण अनुभव खूप छान आला. मग आम्ही जे त्यांना सहकार्य केलं होतं त्यांनी त्याचं चीज केलेलं आहे, काहीतरी महत्त्व त्याचं चांगलं केलेलं आहे. आणि अजून तुम्हाला अनुभव चांगला प्रयत्न करू आम्ही तुम्हाला अजून मोठं होण्यासाठी.
नाही, पण आता ग्रामपंचायत घेणार आहे का याच्यातल्या काही वस्तू आपण?
ऑलरेडी आम्ही घेतलंय.
घेतल्या का?
हो, आम्ही घेतलंय ग्रा- ग्रामपंचायत.
कुठं? यापुढे पण घेत राहू.
हा, यापुढे पण घेत राहू. आता तसं पण आम्ही घेतलेलं आहे.
बचत गटातूनच घेणार.
आता आप- आम्हीच प्रशिक्षण द- दिलंय त्यांना, एवढं मोठं केलंय त्यांना, म्हणतात आम्ही यूज करणारच नाही या गोष्टी. मार्केटिंग करायचं काम काम आमचंच आहे याचं.
अ, नमस्कार, माझं नाव अर्चना सचिन बनकर. अ, आचार्य रिसर्च इन्स्टिट्यूट अ, या संस्थेद्वारे आम्ही क्लिनिंग प्रोडक्ट आणि कॉस्मेटिक प्रोडक्ट याची ट्रेनिंग देतो. अ, पंधराव्या वित्त आयोगानुसार अ, आम्हाला ग्रामपंचायतकडून जे अ, महिलांना ट्रेनिंग द्यायची संधी भेटली आणि महिलांनी त्याचा अतिशय अ, सुंदर प्रकारे त्यांनी ते शिकल्या आणि त्यांनी आज त्यांचे अ, नवरात्रीनिमित्त स्टॉल लावलेत. क्लिनिंग प्रोडक्टचे पण स्टॉल आहेत आणि कॉस्मेटिक प्रोडक्टचे पण स्टॉल आहेत. अ, तर अ, त्यांना पुढच्या भावी त्यांच्या वाटचालीसाठी मी त्यांना शुभेच्छा देते अ, आणि त्यांच्या मार्केटिंगसाठी सुद्धा आम्ही त्यांना सपोर्ट करणार आहोत. पुढं त्यांनी प्रोडक्ट तयार केल्यानंतर मार्केटिंग पण खूप महत्त्वाची असती, अ, त्यासाठी आम्ही त्यांना अ, मार्गदर्शन करणार आहोत. ठीक आहे, धन्यवाद. अ, आणि याचबरोबर अ, कोल्हारच्या ज्या सरपंच आणि अ, जनसेवा फाउंडेशन मी यांची पण आभारी आहे. धन्यवाद.
हिरकणी महिला ग्राम संघातर्फे जे बचत गटांनी स्टॉल लावले आहेत त्याचं नुकतंच उद्घाटन आता आपल्या कोल्हार बुद्रुकच्या सरपंच सौ निवेदिताताई बोरुडे तसेच उपसरपंच सौ सविताताई खर्डे यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. तसेच इथं तसेच भगवतीपूरचे सरपंच राजभोज सर पण य- यांच्या हस्ते देखील उद्घाटन करण्यात आलं आहे. महिलांनी अतिशय सुंदर अशा प्रकारे स्टॉल लावले आहेत. तर अ, शिवशंभो ब- बचत गटातर्फे जास्तीत जास्त खरेदी आम्ही करणार आहोत. हे महिलांचं पहिलेच वर्ष असून त- अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी स्टॉलची निर्मिती परत उत्पादनाची निर्मिती पण केलेली आहे. हे बघून मला खरंच खूप आनंद वाटला. महिलांच्या पुढच्या भावी वाटचालीस माझ्याकडून तसेच हिरकणी महिला ग्रामसंघाकडून खूप खूप शुभेच्छा. तसेच गावातील कोल्हार बुद्रुक ग्रामपंचायत तसेच कोल्हार भगवतीपूर ग्रामपंचायत तसेच जनसेवा कार्यालयातील सर्व अधिकारी, पदाधिकारी, गावातील सर्व मान्यवर यांनी स्टॉल लावण्यासाठी अतिशय मदत केली. त्याबद्दल मी हिरकणी महिला ग्रामसंघातर्फे त्यांचे मनपूर्वक आभ- आभार मानते. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.